नमस्कार. साई आणि रमा हे बाहेर आलेले असतात, साईचं काहीतरी काम असतं म्हणून, आणि दोघेही गाडी लावून त्यानंतर काम झाल्यावर मार्केटमध्ये फिरत असतात. तेव्हा नेमकीच सीमा ही बाहेर गेलेली असते आणि ती मार्केटमध्येच गेलेली असते आणि सीमाचं लक्ष साई आणि रमाकडे जातं. आता मार्केटमध्ये त्या दोघांना बघून सीमाला मोठा धक्काच बसतो. सीमा लगेच म्हणते, रमा, आमची रमा. आणि सीमा ही तिच्याजवळ जाते आणि तिला म्हणते, रमा, रमा तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच खरा रमाला काहीच आठवत नसतं. ती म्हणते, कोण तुम्ही? आता मात्र सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणते, अगं मी आई, अक्षयची आई, ओळखलं नाहीस मला? तेव्हा लगेच रमा म्हणते, ओ अक्षयची आई का? ओळखत नाही मी तुम्हाला, पण अक्षय माहीत आहे मला. तुम्ही अक्षयच्या आई आहात का? ही रमा अशी का बोलते हे मात्र काही सीमाला समजत नाही. तेवढ्यात तिथे साई येतो आणि विचारतो, तू यांना ओळखतेस का? तेव्हा लगेच रमा म्हणते, नाही. मग साई विचारतो, तुम्ही कोण आहात? तेव्हा सीमा म्हणते, मी सीमा, मी सीमा मुकादम, अक्षयची आई, आणि ही माझी सून रमा. तेव्हा लगेच साई म्हणतो, पण ही तुम्हाला ओळखते का? तेव्हा रमा म्हणते, नाही. तेव्हा साई म्हणतो, मग ही तुम्हाला ओळखत नाही? तेव्हा लगेच सीमा म्हणते, अशी कशी मला ही ओळखत नाही? तेव्हा लगेच साई म्हणतो, हां, हिचा ॲक्सिडेंट झाला होता ना, हिची स्मृती गेली आहे. आता मात्र तेव्हा सीमाला कळतं ही आमची खरी रमा आहे. म्हणून सीमाला खूपच आनंद होतो खरी रमा सापडल्यामुळे. त्यानंतर सीमा म्हणते, बरोबर, आमच्या माझ्या सुनेचा ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे ही आमची खरी रमा आहे. तेव्हा लगेच साई म्हणतो, तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच सीमा म्हणते, हो हो, माझ्या मुलाची बायको, अक्षयची बायको रमा, तिचा ॲक्सिडेंट झाला होता आणि हीच ती रमा, हीच आमची खरी रमा आहे. तेव्हा साई म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही हिला घरी घेऊन जा, जर काही लागलंच, काही प्रॉब्लेम असेल तर मला या फोनवर फोन करा, चला मी तुम्हाला घरी सोडायला येतो. तेव्हा सीमा म्हणते, ठीक आहे. आणि सीमा ही शेवटी खऱ्या रमाला मुकादमांच्या घरी घेऊन येते. आता साई हा गाडी घेऊन अक्षयच्या घरात येतो आणि गाडी थांबवून त्या दोघी उतरतात. नंतर सीमा साईला बाय करते आणि काही लागलं तर मी तुम्हाला नक्कीच फोन करेन असं म्हणून साई जायला निघतो. तेव्हा रमा त्याला थांबवते. तेव्हा साई म्हणतो, काय झालं मॅडम? तेव्हा रमा म्हणते, thank you, तुम्ही माझ्यावर खूप उपकार केले आहेत, तुमचे आभार कसे मानू ते समजत नाही, पण मला हे घर आठवत नाही, मला ह्या कोण आहेत हे सुद्धा आठवत नाही, फक्त मला अक्षय माहीत आहे, अक्षय नाव मला ऐकल्यासारखं वाटतंय, पण इथे आली आहे ना तर असं असं वाटतंय की मी आपल्या माणसांच्या जवळ आली आहे. तेव्हा साई म्हणतो, कदाचित हे घर तुझं असेल, बघ जर तुला इथे ओळख पटली तर इथे राहू शकतेस, नाहीतर मी तुला नंबर दिला आहे त्या माझ्या फोनवर तू कॉलबॅक करू शकतेस, तू काळजी घे, काही लागलंच तर मला फोन कर, असं म्हणून साई निघून जातो. त्यानंतर आता सीमा ही रमाला घेऊन घरात येते. आता खऱ्या रमाला बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सगळ्यांना वाटतं की सीमा ही माहीलाच घेऊन आली आहे. शशिकांत म्हणतो, अगं माहीला काय झालं, एवढं कसं लागलं, कुठे लागलं? तेव्हा लगेच सीमा म्हणते, ही माही नाही तर ही आपली खरी रमा आहे. आता ते ऐकून सगळेच मुकादम हादरतात. अक्षय घरात नसतो.
तर आता अक्षयला जेव्हा कळेल तेव्हा अक्षय कसा रिॲक्ट होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.